नमस्कार माझ्या सर्व मित्रांना, कसे आहात आपण? आशा करतो सर्व स्वस्थ आणि मस्त असाल. कसे आहात माझ्या मित्रांनो? स्वागत आहे आपला सर्वांचा. आणि आजची लाईव्ह आपली ही बाहेर असणार आहे. आपण आज फिरत फिरत अशी लाईव्ह करणार आहे. तर आजची लाईव्ह रोविंगमध्ये करू मित्रांनो. रामकृष्ण हरी. हरे राम. तर आजची आपली लाईव्ह बाहेर असणारे मित्र, फिरताना करणारे आपण. आणि सध्या मी आमच्या बिल्डिंगच्या सोसायटीमध्ये आहे. तर आजच्या रोविंग लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आजची लाईव्ह आपण चालत फिरत करणार आहे आणि आपल्या सोसायटीमधनं बाहेर पडून राहिलोय. स्वागत आहे सर्व मित्रांचा सतीश दादा लाईव्हमध्ये. तर आजची लाईव्ह का रे, जोर में चालू है ना? उठा पटक चालू है ना? करते रहो, करते रहो. धन्यवाद मित्रांना. आणि आजची जी आपली लाईव्ह आहे ती रोविंग लाईव्ह असणार आहे. आज आपल्याला आपल्या आजूबाजूचा परिसर दाखवतोय. ही रोविंग लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. हे इथे डान्स स्कूल आहे, लहान पोरांचा डान्स स्कूल आहे आणि आनंद सागर बिल्डिंग. तर आजची ही रोविंग लाईव्ह असणार आपली. आपण रोविंग तर आजची आपली लाईव्ह रोविंग असणार आहे. आपल्याला रोडवरचं दाखवत जाणार आहे. आपण चाललोय मित्रांनो इव्हनिंग वॉकला. फार सुंदर परिसर आहे आपला. नमः शिवे नमः शंभो. Car wash. Ram Krishna Hare Ram. नमः शिवे नमः शंभो. हे शिव मंदिर आहे. नमः शिवे नमः शंभो नमो नारायण. तर आजची जी लाईव्ह आहे ती रोविंग लाईव्ह आहे, म्हणजे फिरत फिरत दाखवणार आहे. राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. तर अशा आपल्या रोविंग लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपला मित्रा. कोल्हापूरकर, आपलं स्वागत आहे सतीश दादा लाईव्ह मध्ये. कसे आहात आपण? कोल्हापूरकर, आपले स्वागत आहे मित्रा. कोल्हापूरकर, रामकृष्ण हरी. हा म्हणजे ट्रेन्सच्या बाहेर उभा आहे मी. ट्रेन्सवर बसलेलो होतो मी. आणि स्वागत आहे माझ्या सर्व मित्रांचा लाईव्हमध्ये. जयसिंग पाटील नमस्कार. कसे आहे जयसिंग पाटील?
जयसिंग पाटील, कसा आहेस? कसा आहे जयसिंग पाटील? स्वागत आहे आपला. आशिष आशिष निवातेजी, नमस्कार. जय महाराष्ट्र. Welcome आहे कोल्हापूरकर आपला. कोल्हापूरकर, स्वागत आहे आपला. भारभी मित्रा, मी ठाण्याला असतो, ठाण्यावरून लाईव्ह आहे. आशिष भाऊ, मी ठाण्याला असतो, ठाण्यावरून लाईव्ह आहे. आपण कोल्हापूरवरून आहात. फार सुंदर जागा आहे कोल्हापूर. स्वागत आहे माझ्या सर्व मित्रांचा सतीश दादा लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. आजची जी लाईव्ह आहे मित्रांनो, आपण लाईव्ह बाहेरून घेतोय, लाईव्ह रोडवरनं घेतोय आपण आपली. आज बाहेर येऊन बसलेलो आहे. आणि कसा आहे जयसिंग पाटील? जयसिंग पाटील कसा आहे? जयसिंग पाटील, आशा करतो आपण स्वस्थ असाल. जयसिंग बरा आहे, बरा, असाच बरा पाहिजे. जयसिंग पाटील, अशी आपण असेच बरे राहा अशी माझी देवापुढे प्रार्थना आहे. जयसिंग पाटील.
मला नाही देत, भांडण झाल्यावर देतो. मला नाही हा, दुसऱ्यांचं.
आपण असेच स्वस्थ आणि मस्त राहा जयसिंग पाटील. तर आजची जी लाईव्ह आपण घेतोय ती बाहेर बाहेर बसलोय, रोविंगमध्ये लाईव्ह आहे ही.
आशिष ठाणा, ठाणा मुंबई. आशिष निवाते. काय म्हणतो तर, काय म्हणतो पुढे? काय सांगितलं नाही आपण. हो, बनवलंय ना आजचं पण छान 3-4 व्हिडिओज आपण बनवले होते. आणि आपला प्रयत्नही असतो का आपण नेहमी आपल्याला काही ना काही चांगलं दाखवत राहावं, असे आपले प्रयत्न असतात. हा ट्रेंड्स आहे मित्रांनो, हा ट्रेंड्स आहे. फार सुंदर अशी जागेवर आहात आपण. हा, बोलत राहा. ट्रेंड्स आहे, ट्रेंड्स. जयसिंग पाटील, आनंद येतोय का आजच्या आपल्या रोविंग लाईव्हला? आनंद येतोय का? हे बघ मित्रांनो, फार असा सुंदर फाउंटेनही आहे इथे. हा, ओके. अरे, ही रोविंग लाईव्ह आहे. हा हा. हे आपला झुडिओ आहे, कल्याणचा झुडिओ. कल्याणच्या झुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. कल्याणचा झुडिओ असा शॉप आहे हा. धन्यवाद जयसिंग पाटील, लाईक केल्याबद्दल आभारी आहे. Thank you Jaisingh Patil.
जयसिंग पाटील, धन्यवाद, आभारी आहे जयसिंग पाटील. आणि आजची जी लाईव्ह आहे ती रोविंग लाईव्ह आहे, म्हणजे आपण चालवतो, चालता चालता लाईव्हमध्ये बोलतोय. हा हा, बोलत राहा, मी पण ऐकतोय त्याला. हो जयसिंग, हो जयसिंग, जयसिंग पाटील, आभारी आहे आपला मी जयसिंग पाटील. अरे, पाऊस चालू झालाय.
उन्हाळ्यात पण छत्रीचा वापर करा.
हा, आणि पावसात आहे. आणि हा आहे आपला डॉमिनोज, डॉमिनोज आहे आपला. डॉमिनोजच्या इथे उभा आहे मी आता. Domino's pizza. हा आहे बॉक्स पिझ्झा आणि त्याच्यानंतर आहे फ्रेस्को. असे भरपूर, हो, असे इथे भरपूर आपले हे आहेत, चांगले चांगले आउटलेट आहे खाण्याचे आपल्या इथे. हा, ते घात चष्मा पण लावा लागतो ना मला मध्ये मध्ये. कलप्पा बंगाली, नमस्कार. सोनू जी, सोनू, लाइव चालू है और कुछ नहीं. अपना डोमिनोज के इधर खड़े हैं. आप बताइए सोनू जी, क्या हालचाल है आपका? तर आजची जी लाईव्ह आहे मित्रांनो, ती आपली बाहेरची लाईव्ह आहे. म्हणजे बाहेर असं येऊन आपल्याला बाहेरची लाईव्हमध्ये दाखवत आहे. हा डॉमिनोज पिझ्झा आहे असा. हा, तर घरात बसून लाईव्हमध्ये एवढा आनंद येत नाही, म्हणून आपण आज बाहेर असं फिरत फिरत लाईव्ह बनवतोय. कलप्पा भाऊ, धन्यवाद, लाईक केल्याबद्दल आभारी आहे. चालेल कलप्पा, चालेल, ओके, धन्यवाद कलप्पाजी. कलप्पाजी, आभारी आहे आपला. आणि असंच करत राहा मित्रा. ही आहे फ्रेस्को, ही बेकरी आहे, बेकरी फ्रेस्को. चांगले बिस्किट वगैरे भेटतात इथे खायला. आणि घरी बसल्या बसल्या जी लाईव्ह होते ती आता आपण अशी प्रयत्न करतो का आपण ती लाईव्ह फिरत फिरत घ्यावी. एकाच जागी बसून लाईव्ह घेण्यामध्येही आनंद नाही आहे मित्रांनो. जरी पाऊस आहे. कोण आ गया अपना?
बिल्कुल बिल्कुल सोनू, सोनू जी बहुत सही बात बोली आपने। बारिश है, अपना भी ध्यान रख रहा हूँ सोनू, इसीलिए ज़्यादा नहीं घूम रहा ना, घर के नज़दीक ही हूँ मैं। हाँ धन्यवाद सोनू मेरे भाई, घर के नज़दीक ही घूम रहा हूँ, इसीलिए बारिश है इसलिए ज़्यादा दूर नहीं गया, घर के बाहर ही घूम रहा हूँ। हाँ बिल्कुल, मुलुंड में भी सोनू जी भेज रहा हूँ, बारिश को बोल रहा हूँ कि हमारे सोनू जी के पास चली जाए। बिल्कुल सोनू जी, बारिश को आपके पास भी भेज रहा हूँ। और हे भगवान मेरे इंद्रदेव, हमारे सोनू जी के पास मुलुंड में भी चली जा, उन्हें गर्म हो रहा है मेरे भाई। और सही में मित्रों, बारिश बंद होती है तो गर्म चालू हो जाता है। बहुत सही है गिरधारी सिंह जी, गिरधारी सिंह जी बारिश हो रहा है और बारिश आपके यहाँ भी हो। कैसे हो गिरधारी सिंह? धन्यवाद है मेरे सोनू भाई को, बहुत बहुत धन्यवाद सोनू भाई का। Asma, hello Asma, how are you Asma? Asma how are you? तो ये जूडियो के आगे खड़े हैं मित्रों, जूडियो एक ब्रांड नेम है जूडियो। हाँ तो जूडियो के आगे खड़े हैं, बोलो ना। ये जूडियो है, बहुत ही मशहूर ब्रांड है सभी जगह का। Asma how are you Asma? बहुत बहुत धन्यवाद गिरधारी सिंह जी, आप ऐसे ही स्वस्थ और मस्त रहें, ऐसी हमारी गिरधारी सिंह जी भगवान से प्रार्थना है।
मुझे कभी व्हाइट पैंट अच्छी लगेगी।
Asma, I am from Mumbai. I am from Mumbai, India. From where are you, Asma? Asma Kedi, I am from Mumbai. From where are you, Asma? Asma, I am from Mumbai, Asma. बहुत बढ़िया गिरधारी सिंह जी, आप ऐसे ही स्वस्थ रहें, अच्छे रहें, यही हमारी भगवान से प्रार्थना है Girdhari Singh ji. Asma Kedi, I am from Mumbai. From where are you Asma? How are you Asma? Asma Kedi, okay, that's good. You are from Pakistan, from our neighbour country.
Okay Asma, you are welcome. और गिरधारी सिंह जी, कैसे हो मेरे भाई आप? गिरधारी सिंह जी, कैसे हो? आशा करता हूँ गिरधारी सिंह जी आप स्वस्थ होंगे, मस्त होंगे. तो अस्मा काडी, आपका नाम तो लग नहीं रहा है पाकिस्तानी. हाँ अस्मा, your name can't say that, don't look like Pakistani name. Only Asma, I can say Asma is in Pakistani, but what the mean of Caddy? Asma ji, Caddy का मतलब क्या हुआ? ये कौन सा सरनेम है? Asma, Asma, do you hear me? What's the mean of Caddy? Can you explain?
नाही, गाडी कुठे माझ्या गाडी?
मेरा दोस्त आ गया मेरा. हाँ, बारिश भी पै रही है ना एकदम. साताऱ्याचे वाघ.
करू फिर चिराग को तैयार भी यार तो कल.
साताऱ्याचे वाघ, स्वागत आहे आपला. कसे आहात साताऱ्याचे वाघ? नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साताऱ्याचे वाघ, लाईक केल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद साताऱ्याच्या वाघा, कसे आहेस आपण? आणि लाईक केल्याबद्दल आभारी आहे साताऱ्याच्या वाघ. मी इव्हनिंग वॉकला आलोय, त्याचे दृश्य दाखवतोय आपल्या मित्रांना. जय हिंद साताऱ्याच्या वाघा, जय हिंद. आणि कसे आहात आपण साताऱ्याचे वाघ? हो हो, साताऱ्याच्या वाघ, स्वागत आहे Satish Dada लाईव्हमध्ये. आजची लाईव्ह जी आहे ती रोविंग आहे. आपण कुठेही बसून लाईव्ह घेत नाही, आज आपण फिरत फिरत लाईव्ह घेतोय.
आणि आता आपण आलोय मॉलच्या इथे. हा आहे सुपर मॉल. साताऱ्याच्या वाघ, साताऱ्याच्या वाघचं स्वागत आहे. फार सुंदर असे कलाकार आहे आपले साताऱ्याचे वाघ. <clears throat> कसे आहात साताऱ्याचे वाघ आपण? रामकृष्ण हरी. तर हा असा मेडिकल स्टोअर पण आहे मित्रांनो. इथे भरपूर अशी सुंदर सुंदर जागा आहेत. आणि समोर आपला सत्यम अपार्टमेंट आलेला आहे.
अभी कैसे कॉल किया? बीमार उस टाइम मैंने
तर हा आहे कोमिडा रेस्टॉरंट. इथे बघून घ्या, कोमिडा रेस्टॉरंट आहे. आजची जी लाईव्ह आहे मित्रांनो, ती आपली रोविंग लाईव्ह आहे. आपण कुठेही बसून लाईव्ह नाही घेऊन राहिलो आज. रॉक अँड बॉटम वाईन आणि डाईन आहे. तर फार अशी आजची लाईव्ह आपली चांगली होणार आहे. धन्यवाद सर्व मित्रांचं. बघा मित्रांनो, कशी मस्त मोठी मोठी जागा आहे ही. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. तर अशी मोठी मोठी बिल्डिंग्स आहे इथे. हा हा बरोबर आहे. आणि ऐकतोय मी, बोलत राहा असं ऐकतोय. बघत राहा आणि आणि कमेंट करत राहा मित्रांनो. कमेंट केल्यावर समजेल मला. हां हां तर कमेंट अवश्य करावे सर्वांनी. कमेंट कमेंट करत राहा मित्रांनो, माहीत पडेल कोणी कुठून आहे. आणि ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करून घ्यावा अशी विनंती आहे सर्वांना. <clears throat> तर हा जो आजचा लाईव्ह आहे आपला, तो रोविंग लाईव्ह आहे. बघा किती मोठी मोठी बिल्डिंग्स आहे. आजचा आपला रोविंग लाईव्ह आहे मित्रांनो. अवश्य सर्वांनी सपोर्ट करावा अशी विनंती आहे माझी सर्वांना. आणि कमेंट करत राहा, लाईक करा, लाईक डन करा. बघत राहा कशी सुंदर जागा आपल्याला आणलेला आहे मी फिरायला आज. असंच सर्वांनी लाईक करा मित्रांनो, कमेंट करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या.
बघा, अशी उंच अट्टालिका आहे, बघून घ्या. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. तर बघा मित्रांनो, कशी जागा आहे. इथे आपण रोज इव्हिनिंग वॉकला येतोय. रोजचा आपली जागा ही इव्हिनिंग वॉकची. बघा कशी ही रौनक ग्रुप आहे, रौनक सिटी. हा तर बघून घे ना आणि बोलत राहा, कमेंट करत राहा मित्रांनो. कमेंट थांबू नका आणि लाईकही थांबू नका, कमेंट करत राहा. इथे मी रोज येतो, इव्हनिंग वॉकसाठी येतो रोज. तर आजही इव्हनिंग वॉक करत आहे. हा रौनक ग्रुप मध्ये आलेलो आहे आपण. या जे मोठ्या बिल्डिंग्स दिसतात त्या रौनकच्या आहेत आणि समोर जी बनते ही आहे त्रिवेणी ग्रुपची बिल्डिंग आहे. त्रिवेणी ग्रुप मोठा ग्रुप आहे हा कल्याण आणि ठाण्यामध्ये. फार सुंदर अशी त्यांची बिल्डिंग्स त्यांनी बांधलेली आहे. हे आपण थोडा चहा पिऊन घेऊ मित्रांनो, चहाची आशा आहे. बघून घ्या कशी सुंदरस मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहे. चहा पिऊन घेऊ आपण टपरीवर. स्कॅनर है क्या? देख, चाय दे फिर.
मुझे दिल लगी है
मीठा के दबा के पेला है. सातारच्या वाघ गेले का आहे?
ये वाला ना.
जो बच्चा छोटे आदमी है, वो भी आ जाएगा। उसके बाद फिर आदमी देखते रहो।
का पिले
हो गया ना। लिया।
रामकृष्ण हरी.
मिल गए बर्तन और दिए।
साताऱ्याचे वाघ आहे की नाही गेलाय? साताऱ्याचे वाघ आहे का गेला? हा, बरोबर आहे. गया ना, ये भी गया. पण ਹੁਣ ਇੱਕ ਮਾਰਦੇ ਨਾ 5 ਰੁਪਏ, ਏਦਾਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। 29।